सकळ कामोपशांता, तया परमात्मा परवता दूर नाही. श्रीकृष्ण भगवंत परमात्मा ज्ञानेश्वरीच्या 6व्या अध्यायामध्ये 7व्या श्लोकावर सांगत असताना साधकाचं लक्षण देवाचं आणि भक्तांचं, देवाचं भक्ताचं कुठं अडचण आली की एक म्हणजे एकरूप व्हायला, कशासाठी एकरूप व्हायला तयार नाही, एक असताना अनेक का दिसायला लागलं, त्याच्याबद्दल म्हणतात जया स्वांतकरण जिता. जो भक्त आहे, जो भक्त आहे त्या भक्ताच्या अंतकरणामध्ये अंतकरण स्वतःचं अंतकरण जिंकलेलं असायला पाहिजे. स्वतःचं स्व अंतकरण म्हणजे काय? मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार, याला काय म्हणायचं? अंतकरण म्हणायचं. मग हे अंतकरण जोपर्यंत आपल्या स्वतःच्या ताब्यात येत नाही, स्वतःच्या स्व कोण? स्व आत्मा, स्व आत्मा. मग आत्मा जो आत्म्याच्या ताब्यात जोपर्यंत हे मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार येत नाही तोपर्यंत जीवाचं कल्याण होत नाही, जीवाचं कल्याण होत नाही. आता आत्म्याचा बुद्धीचा व्यवहार वेगळा आहे, मनाचा व्यवहार वेगळा आहे. आत्म्याशी मनाचा संबंध राहिलेला नाही आणि बुद्धीचाही संबंध राहिलेला नाही. चित्ताचा संबंध सुद्धा आत्म्याशी राहिलेला नाही, त्याचा संबंध जीवाशी आहे आणि जीवाचा संबंध इंद्रियाशी आहे आणि इंद्रियांचा संबंध विषयाशी आहे म्हणतात. हे कसं झालं यांचं असं, इंद्रियाचा संबंध विषयासंग आहे आणि इंद्रिय त्याच्या आधी आपल्याला इंद्रियाचा संबंध जीवाशी आहे, जीवाचा संबंध इंद्रियाशी आहे आणि इंद्रियाचा संबंध वास्तविक आत्मस्वरूपाशी पाहिजे. पण हे जीवासंगच रममाण झाले, जीवामध्येच अडकून राहिली. जीव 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 म्हणजे तरी काय, ही आटाची जे साम्य अवस्था त्याची परमप्रकृती जाण पाहता तेचीच नाव जीव ऐशी संज्ञा. जीव कशाला म्हटलं जातंय? नखापासून केसापर्यंत हे जे तुम्हाला दिसतंय ह्याला त्याला शरीरही म्हटलं जातंय आणि ह्याला जीवही म्हटलं जातंय. कारण शरीराच्या संबंधानं इंद्रिय आहेत आणि इंद्रियाच्या संबंधानं जीवात्मा आहे म्हणतात. आणि जीवात्मा इंद्रियाच्या सानिध्यात असल्यामुळं जीवात्मा परमात्म्याकडे जायलाच तयार नाही. विषयात रमान झाला जीव, जीव जीव विषयात रमान झाला. आणि जीवामुळं दुःख कुणाला मला सांगा? कुणाला? जीवाला दुःख आहे हो. देव आत्म्याला दुःख आहे का? आत्म्याला दुःख नाही. आत्म्याला त्याचा संबंध नाही. आत्म्याला पाप नाही, आत्म्याला पुण्य नाही. मग हे पाप पुण्य हे कुणाला? हे जीवाला म्हणतात. जीवाला. एक कसं आहे गंमत बघा, हे शरीर शरीर आणि जीवानं काय केलंय, हे शरीराला मी म्हणून त्यानं धारण केलंय. हे शरीरच मी आहे, पण मी देव आहे हे जीव म्हणायला तयार नाही. मी जी देव आहे हे जीव म्हणायला तयार नाही. का? याचा संबंध येणं मी कोण आहे तर देह मी आहे असा त्याचा भ्रम झालेला आहे, तिची भ्रांती झालेली आहे. मग जेणे भ्रांतीपासून हिरतले, अशी जी मी आणि माझं ही जी भ्रांती आहे त्या भ्रांतीतनं मनाला बाजूला काढायला पाहिजे. त्या भ्रांतीतनं मी आणि माझं यातनं म्हणतात मन जोपर्यंत बाजूला निघत नाही, जेणे भ्रांतीपासून हिरतले, भ्रांतीतनं मनाला बाजूला काढायचं. मी आणि माझं हे मनाला समजून सांगायचं, मी कोण आणि तू कोण याचा विचार मना तू कर. मी कोण तू कोण, मी तू हा विचार विवेकी शोधावा आणि गोविंदा माधवा याच देही म्हणतात. देही ध्याता ध्यान त्रिपुटी वेगळा आणि सहस्र दळी उगवला सूर्य जैसा. हजार किरणानं जसा सूर्य उगवावा तशा पद्धतीनं याच्या या देहामध्ये परमात्मा म्हणतात, आत्मा या त्या देहामध्ये राहतो म्हणतात. आत्मा राहतो, पण कसा राहतो? असून दिसत नाही, गुप्त राहतो म्हणतात. असून दिसत नाही आणि त्याच्याशिवाय हे चालत नाही, त्याच्याशिवाय चालत नाही. पण असतो असून सुद्धा ते दिसत नाही. कुणाला दिसलं का? बरं, मन तरी कुणाला दिसलं का? चित्त तरी कुणाला दिसलं का? आणि मग मन दिसलं नाही, बुद्धी दिसली नाही, चित्त दिसलं नाही, फक्त व्यवहारानं ते शाबूत होत आहे. व्यवहारानं मन शाबूत होत आहे. चंचल संकल्प आणि विकल्प ज्या वेळेला सुरू होतो त्यावेळेला मनाचं कार्य हे शास्त्र सिद्ध करते. हे मन आहे. संकल्प आणि विकल्प जी वस्तू करते तिचं नाव मन हे शास्त्राने संमत दिले त्याला. आणि ज्या गोष्टीचा निश्चय करतय, ज्या गोष्टीचा निश्चय करणार आहे त्याचा त्याला बुद्धी हे नाव दिलेलं आहे. त्याला बुद्धी, निश्चय करणं हे बुद्धीचं काम आहे. संकल्प विकल्प करणं हे मनाचं काम आहे. आणि चिंतन करणं हे चित्ताचं काम आहे. त्याच्यावर चिंतन करायचं, दोन्हीतलं हे फरक जाणायचं. हे केलं तर असं होईल, ते केलं तर तसं होईल. मग या दोन्हीतलं कोणचं करायचं हे चित्त ठरवतं. या दोन्हीतलं कोणचं करायचं हे चिंतन चित्त करतं. आणि चिंतन झाल्यानंतर बुद्धी त्याचा निश्चय करते. बुद्धी निश्चय करते. आता कामाला लागायचंच वाटेल ते झालं तर हे करायचं, हे निश्चय बुद्धीचा आहे म्हणतात. म्हणून ज्ञानेश्वर महाराज सुद्धा ज्ञानेश्वरीमध्ये आपल्या बुद्धीला किती महत्व देतात बघा. आपल्या बुद्धीला एवढं तिने महत्व दिलं. बुद्धी निश्चय आत्मज्ञान, बुद्धी निश्चय आत्मज्ञान, ब्रह्मरूप भावी आपणाशी आपण, ब्रह्मरूप भावी आपणाशी आपण, मीच ब्रह्म आहे हे जाणून देणारी बुद्धी आहे म्हणतात. हे कळवून देणारी बुद्धी आहे. बुद्धी निश्चय, बुद्धीचा निश्चय झाला पाहिजे मी देव आहे. बुद्धीचा निश्चय झाला पाहिजे मी देव आहे. देव जगाच्या पाठीवर तुम्हाला कुठेही भेटत नाही. देव जगाच्या पाठीवर कुठेही भेटत नाही. म्हणून स्वांत करण्याचा, अरे स्वांत करण्याचा तुम्ही काय करा, त्याला आपल्या स्वाधीन करून घ्या. मनाला आपल्या स्वाधीन करा, चित्ताला आपल्या स्वाधीन करा आणि बुद्धीला सुद्धा आपल्या स्वाधीन करा. बुद्धीनं विचार कोणाचा करावा हो? बुद्धीनं विचार कोणाचा करावा? जे बुद्धीचा मालक आहे त्या मालकाचा विचार करावा का नाही? ह्या बुद्धीचा जो मालक आहे त्या मालकाचा विचार करावा का नको त्या शेजाऱ्याचाच विचार करत बसायचं ना? शेजाऱ्याचा विचार केला तर कल्याण होईल काय हो? <laughs> तिचं कल्याण कधी होणार नाही. अरे आपल्या मालकाचा विचार करावा. कोणी? बुद्धीनं. बुद्धीनं. बुद्धीचा मालक कोण आहे? बुद्धीचा मालक आत्मा आहे. बुद्धीचा मालक, बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे, एका केशवराजे सकळ सिद्धी. एका भगवंताशिवाय दुसरं काही न जाणं हे बुद्धीचं वैभव आहे म्हणतात. बुद्धीचा पातिव्रत्य धर्म आहे. आता आमची बुद्धी भ्रष्ट आहे. आता जी आमची जीवाच्या संबंधात बुद्धी काम करते. कोणाच्या संबंधात?
जीवाचा आणि बुद्धीचा काय संबंध आहे? काही संबंध नाही. फक्त शेजारी राहतंय हो. काय होतंय? फक्त शेजारी राहतंय. त्यामुळं जीवाचा आणि बुद्धीचा संबंध आहे म्हणतात, संबंध आहे. म्हणून वस्तुस्थिती जीवनामध्ये अशा प्रकारची आहे की बुद्धीनं आपल्या मालकाचं, जो बुद्धीचा मालक आहे त्या मालकाशी रत व्हावं, त्या मालकाचा विचार करावा आणि मालकाचा दरबार झाडावा म्हणतात. झाली बाई मी वेडी आणि दरबार गुरुचा झाडी म्हणतात. मी वेडी झाले आणि गुरुचा दरबार झाडत राहिले म्हणतात. अरे, गुरुचा दरबार म्हणजेच आत्म्याचा दरबार. गुरुचा दरबार म्हणजेच आत्म्याचा दरबार आहे. आत्म्याचा दरबार म्हणजेच आमच्या पांडुरंगाचं महाद्वार आहे. पांडुरंगाचं महाद्वार आहे. महाद्वारी.